सरपंच राम राम.
राम राम. ए चले
ए सरपंच एक काम होत.
काय रे?
पाच मिनिट ते गाडीतून डॉक्युमेंट काढ ना ग्रामपंचायतीचा ऑफिस.
ए जाऊ दे मारू दे, आपण चाल जाऊ चल.
सरपंच एक काम होतं.
काय काम होतं?
हे घरकुलाचं करा ना तेवढं.
घरकुलाचं करायचे. अरे कुठे येड का बाळावानी त्याला बायको लागती.
सरपंच ते बरोबर आहे, आयला ते विहिरीचे एक डॉक्युमेंट घेतले तुम्ही, लोकायला पैसे पडले विहिरीला.
ते येडे का ते येडगाबाळ्यांचा लोकांचा वेगळा होता. ऐक ना, ते गाडीतून पाहिजे काढ ना आपल्या तेवढ्या.
हा त्या जाऊ दे मारू दे.
करा ना तेवढं
ए
अरे बाबा बायको लागते त्याला, तू काय असं करू राहिलाय?
घरकुलाचं करा ना.
बायको आहे तुझ्याकडे?
हे कोण आहे तुमचे? हे कोण आहे?
आपला पिये तो.
यांची बायको द्या ना माझ्या फाईलला जोडून.
ए यार काय मुस्काट फोडील तुझा.
अरे काय येडा बिडा आहे का? वय तिकडे वय, कामाला आम्हाला.
सरपंच शिल्लक घ्या ना, शे पाचशे घ्या, करा काहीतरी.
काय झालं? पाचशे शे पाचशे
हा.
ते बायको
दे याला ते पाचशे वाकप.
अहो सरपंच ऐका ऐका, यांची नाही तुमची बायको द्या, करून द्या माझं हे.
काय पिये गाडी गाडीची चावी कुठे आपली? ते पांड्याच्या नादात तर नाही राहिली, गाडीलाच राहिली.
जा घेऊन ये.
जागे येऊन म्हणजे पिये तू आहे का मी?
ओय मी जाणार.
आयले सरपंचाला व्हॅल्यूच नाही गदडी ती.
त्या आईला चावी गाडीलाच राहिली. सरपंचाला दाखवतो पांड्याचा कचका. आता गाडी वपूनच टाकतो, कसा घरकुल नाही देत. त्या आईला बघतो, त्या आईला गाडीत बसलोय, गाडीची चावी आहे, चालू कशी करायची? ए ते बाबा सरपंच मारील मला. आईला त्या मायला घेतो कशी तरी. ए बाबा, ए हे काय झालं? बरं फिरून राहिली गाडी.
चल यायला काय ते पांड्याच्या नादात गाडीची चावी राहिली.
चल चावी आहे ना?
आपली गाडी अचानक दौडी कशी काय झाली?
काय रे? अरे सरपंच कोणा बनवला तुला?
पाहिलं मला पीएम मारायला येडा बिडा आहे का रे तू?
अरे तू चालली तो आल्टो फातो बोलेरो.
अरे हा ते खरंय लायकी नाही पण मग तुला नाही होती काय इकडं तर आशा होती आपली.
लायकी आहे का? लायकी कुठं गेली? कुठं मग
त्याच्या आईला ये पांड्याचे को मोबाईल दाखव तू, मोबाईल दाखव.
बघितला?
अरे ते ग्रामसेवकाला कॉल कर, मा मोबाईल गाडीत राहिला.
हॅलो, हा कुठे आहे तुम्ही? या ना लवकर.
ते सरपंचांना काला बोलावलाय रे? अ? एकदम येडगा अंडे आहे तो, पांगे आहे वाटतं. आणि तो पी आहे ना, पी एकदम एकदम मूर्ख आहे नाही का?
हा आला ग्रामसेवक.
का रे सरपंच काला बोलावलं तर?
काय रे, काय झालं?
कमरेच्या पोट माझा आहे.
अहो साहेब, तुम्ही काय असं करू राहिले?
काय
अ?
या काय या काय युनिफॉर्म घालून आले?
अहो गणपतीला गेलतो, तिकडून आलोय पळत पळत.
म्हणजे तिथून आलेत का?
आणि मग
हा बरं, एक काम कर
आणि हे कोणता मारलाय?
अ?
ना,
हे कोणता मारला?
अरे तो पाऊस चालू होता ना, तो थोडासा नाही का धर तुला जवळ.
ऐका ना, मी काय म्हणतोय, येड भाऊ नाही आहे.
हा का? हा हा हा
विषय काय झालाय, आमची गाडी आल्टो इथं लावली होती आणि तो पांडे आला घरकुलाच्या नादात, ते आम्ही चावी विसरलो तिथं.
हा. मग तुम्ही करायचा काहीतरी. मग त्या घरकुलाचा काय झालं मग?
आणि ना काहीतरी करा. हा तुमची गंज आली राहते, कॉल करा ना कोणाला तरी, बघा ना कुठं असेल.
घरकुलाचा बरं ठीक आहे, मी एक जणांना फोन लावतो, मित्र आहे आपला.
हा
काहीतरी यांना गोळ करेल दिसतंय. हे काय विसर्जनला दिसला नाही, काय काहीतरी प्रॉब्लेम दिसतंय.
राम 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 राम.
राम राम.
काय चाललंय?
काय नाही, काय विषय गेला.
अहो एक विषय केलाय, तुम्ही फोन घेशाल का? फोन
हो, चोरीचा नाही ना पण?
फोन नाही नाही, अहो पांडे आहे, चोरीच आहे.
बघा का
हे बघ, लय भारी ब्रँडेड आहे. फक्त पाच दहा हजार रुपये दिलं तरी चालेल.
चांगला फोन.
दहा हजार रुपये द्याल का?
दहा हजार रुपये, दहा हजार नाही, फोन घ्यायचे, फोन भारी आहे, दहा हजार नाही पाहिजे.
मग
चांगला फोन
अहो अर्जंट काम आहे मला. दहा हजार
बरं, ऑनलाईन आहे का? ऑनलाईन आहे का आमच्याकडे?
इकडं माझ्याकडं
कोणत्याकडे बघा ऑनलाईन.
ऑनलाईन काय पाहिजे?
पैसे टाकेल मी.
हा तसे राहते का?
हा,
तसं नाही बुवा आपल्याला माहिती,
फोन पे, फोन पे टाकू.
तसं नाही ना माहिती मला काही.
चोरीचा नाही, चोरीचा नाही ना पण?
नाही आहे मला. ए, पांड्यावर शेक, गावच्या पांड्यावर शेक.
अहो, गावच्या पांड्यावर शक नाही ना, पण चोरीचा नकोय मोबाईल, नाही तर आमच्या अंगाशी येईल.
नाही नाही, तुम्ही घ्या, पाच द्या.
बघा का, पाच नाही, पाच नाही, दोन देऊ.
दहा नका, चला पाचच द्या कॅश.
हॅलो, हा बोला ना ग्रामसेवक भाऊ. हा हा, आलो आलो, लगेच आलो. हा, दोन मिनिटात लगेच येतच. हम्म. का हो ग्रामसेवक भाऊ?
अरे गाडी गेली चोरीला.
नाही भाऊ, काय माहित नाही आज.
माहित आहे हे पांड्याने एवढ्या लोकांना येड्यात काढलाय. अरे आपली गाडी नेली डायरेक्ट.
गाडीने मोबाईल नेलाय ना.
मग मा मोबाईल, अरे हा गाडीत होता तोय नेला.
मग
झाला सत्यानाश. गाडी तर आपल्या पाहिली होते ते आता काय.
त्या पाहिले का त्या कागद?
तुला किती टाइम सांगितलं ते पाहिली काढून घेत जाय.
अरे पाहिले ना ते मी जाळून टाकलं मग.
हा झाला, तिथे आलं तुझ्या बायकोला चेक करा, तेच लागत नाही तरी. चला मारून दे.
ते कर नाही तुला बेटा काहीच नव्हता.
अरे लांड्याचा पांड्याचा लय भरपूर झाला बर का पाटापट.
हो हो पांड्या पांड्या मागाच येऊन गेलता माझ्याकडं, मागाशीच आलता.
हा का?
हा
काय काय झालं विषय?
काय झालता थोडासा, पण मग येऊन गेलाय.
हा कसा रागात होता का?
थोडा जास्त नाही झाला का?
रागत नव्हता, पण मग लय त्याला अशी गरज होती नाही का पैशांची.
हा मग त्याच्याकडे वस्ता होते का काही?
वाजता होत्या
नाही.
हा की हा. ये ना.
दोन वाजता होत्या. आता एक घेतले आपल्या मित्रांना, एक मी घेतले, पण मी नाव नाही सांगणार हो.
हा एक घेतले एक त्याच्याकडे दोन वाजता होत्या.
हा
<laughs> दया
कुछ तो गडबड आहे. अरे हा इकडे का सीआयडी चालू आहे का?
<laughs> इथं येडानीच आहे. आपली गाडी चोरीला गेली याचा
आपली नाही, तुझी वाली मूर्खनी तर.
का?
म्हणजे आपला मोबाईल आहे पण चन्ना मेरे या मेरे.
अरे नाही, कुछ तो गडबड आहे.
हा कुछ तो गडबड है.
तुम्ही इडी विडी आहे का रे? गडबडी बिडबड सोडा ना ती गाडी गावचा पहिली. आ तुम्ही काय पांग्यावानी करून राहिले?
अगर टायरों के निशान इधर है जरूर ये गाडी.
चांगला आन्सर
आणि मी सरपंच मी का ते वाला आहे का
पहिलं मला का बोलावलं?
तुम्हाला कुठं झालं
हो मी जाऊ का?
हा? अरे माणूस काजेसाठी आलाय आणि तुम्ही काय रिकामी
ते दोन वाजता बैल ना, दोन वाजता बैल ना
हा
करून राहिले?
कुठेची बैल आहे? चल आम्हाला तिथं घेऊन.
चला थांबा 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 सरपंच हा फोन मला पांड्याने विकलाय.
काय झालं का?
बघ
हा फोन माझ्या फोन सारखाच आहे का रे? एकदम असंच होता.
अरे पांग्या तुझाच आहे ना
बघ टाकलाय मी
काय मी
मग.
हा बाय.
कितला दिला?
अरे
बोन्या
अरे
ये- ते- ते- ते येडीच आहे माझंच आहे ना.
दोन हजार रुपयाला घेतला मी.
दोन हजार ना?
मी तीन हजार देतो.
दोन हजार ना? किती दोनच ना?
दोन हजार. हा
पैसे नाही देणार मी. चल हे काम कर, पांड्याने दिलाय ना आता मी सांगेल तुम्ही तसा करा.
हा बोल.
इकडे रे. बरोबर ना?
बरोबर.
होईल का? आता तुम्ही दोघांनी काय करायचा, तुम्ही पांड्या पुढे बसलाय की ही गोष्ट बघा आणि आम्हाला लगेच हेच फोनवरून कॉल करा. जरी फोन माझा असला तरी तुला दोन हजारचा गाठ आहे.
कार्ड माझं कार्ड माझं.
जाऊन त्या काय असो, जा तुम्ही दोघा लवकर. ऐका ना, हे काळात ओबड काला इकडे ठेवते, हे जा घेऊन.
चल हो तू.
तुझ्या आईला मी मोठा माणूस आहे, तुला कळत आहे का?
हा ना, पुरा हानुशी वाट राहिला याला.
हा
सरपंच मला घरकुल देत नाही. गाडी वपली, मोबाईल वापला, काय करायचं कर म्हणा. पांड्याला नाटक, त्याचं घर त्रास. आज मी फुल पका पांड्याशी नाटक करतो काय, बघूनच घेतो.
हा चुलबुल पांड्या इकडे आहे काय? यांनाच गाडी ना, फोन आहे तुम्हाला दिला का? बरं ठीक आहे.
बाबा हा फोन आहे दोन हजार रुपयाला मी याच्याकडून घेतलाय.
हा
कोण?
अय तू दिला ना दोन हजार रुपयाला?
हा. नाही.
अरे याच्या कोणता घेतला?
कोण आहे तुम्ही?
कोण आहे तुम्ही? नाही जे एकटून मुस्कटीत मागाशी तिथून घेतलं दोन हजार रुपये. दोन हजार रुपये घेऊन आला तू तुझ्या.
तर जाऊ दे, फोन आहे आपल्या का भाऊ?
हा
त्या गाडीचा काय फोन तर आता घेऊ, पण ती गाडी कुठे आहे तेवढी?
हा आहे ना एक मिनिट याला आहे ना पोलीस स्टेशनला घ्या. आता मुताड प्यालाय, त्याला पोलीस स्टेशनला घेणार आहे.
हा
एक मिनिट, तुम्हाला आहे ना मी सत्य सांगेल, सत्य.
हा सांग काय.
आमच्या गावचा सरपंच आहे, त्याला मी गेलो म्हणलो मला घरकुल दे.
हा हा
तो म्हणतो घरकुलाला लगीन करायला लागेल.
हा
आ कुठं नियम आहे का?
अरे पांग्या, त्यानं मला सांगितलं तू त्याची बायको मागतो हा, तर तुला घरकुल कसं काय दिल रे?
अहो मग ते कागदपत्री फक्त बोललो, पण जाऊ द्या, मी त्याला धडा शिकवला, त्याची गाडी वपली, फोनही वापला.
हा बाय चोर हात नाही. चला चला पोलीस स्टेशनला घ्या. ये रे ग्राम.
पोलीस स्टेशन घेऊन मी सगळं देऊन टाकतो, गाडीची चावी देतो, पैसे
नाही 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 पोलीस स्टेशन
पांड्या तू कधी
देतो.
पैसे नाही, पोलीस स्टेशन घ्या.
सुधारशील रे?
इकडे इकडे पोलीस स्टेशन.
काय?
तुम्ही ना सरपंचाला बोलून घ्या, बोलून घ्या आणि परत त्याला सांगा पांड्याला घरकुल दे, सगळं दे.
हा बरं ठीक आहे. हॅलो थांब ना, फोन लावलाय ना बदिरा. हॅलो सरपंच कुठे आहे रे?
भेटल भेटल
इकडे ये तू, पांड्याला घेऊन आलोय आम्ही.
बोलून घ्या.
गाडी का घेऊन चल पहिले आम्हाला.
चल,
मी तुम्हाला सगळ्यांना नेतो, चला चला.
याला मारायचं रे धरून इथं.
नाही नाही
हा
हॅलो हा
कोणता आहे अपॉइंटमेंट आहे का? कोण आहे ग्रामसेवक? अरे मॅडम हॅलो हा हा त्या आईचा लहान आहे ते कुठे आहे? आहे का? भेटला का? येतो येतो चल. कुठं शिव? हा चल त्याच्या मा आईचा ते धरे आपण. मी आयफोन शिवाय दुसरे फोन हात नाही लावत, थांब. काय बघ
चालेल, भाकरी दिवस साडेतीन झालं.
आपाय आपाय
सरपंच सरपंच याला काय करायचं?
थांबा एक मिनिट सरपंच साहेब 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 साहेब
ए, ए, सरपंच थांब दोन मिनिटं, याला मी घेऊन आलो.
काय
अरे शांत भासा.
एक हा चावी चावी एक
ही तुमची गाडीची चावी,
फोन कुठे आहे मांड्या?
मिनिट. फोन
फोन फोन
फोन दे.
फोन दे.
फोन फोन आहे फोन आहे एक मिनिट.
हे घ्या. ते पैसे सरपंचाकडून घ्यायचा, पैसे नाही माझ्याकडे,
माणूस गरीब आहे.
काय पांड्या?
मी खर्चून टाकले.
अरे मार ना तू त्याला, तू काय खातोय अरे
नाही ना एक मिनिट सरपंच साहेब ऐका.
माझी परिस्थिती यांना माहित नाही, घर गळत आहे माझं, यांना कळाय नको.
आता तो सध्या
अरे पांड्या तुला अक्कल आहे का त्याची?
एक मिनिट पाण्या
हे
दोन मिनिटं थांब रे, दोन मिनिटं थांब.
थांब रे.
तू काय म्हणतो याला याची बायको दे.
इकडे इकडे.
हा मग असं कसं का घर कुठं भेटणार नाही तुला?
ते नाही ते नाही, घरकुल घरकुल घरकुल
घरकुला भेटणार नाही असं केल्यानंतर.
हा काहीच भेटणार नाही.
तू दारू पितो, सरपंचाची तू गाडी चोरून नेली.
देशील ना घरकुल द्या द्याल ना घरकुल.
तुला का आता मारा घरकुल देतोय आता, निघ तिकडे.
तुमची ग्रामपंचायत
आता घर कुठं नाही फरकल नाही.
अरे आता ग्रामपंचायत कधी विकून टाकले?
ग्रामपंचायत ओपून टाकील मी आता.
आम्ही विकून टाकले.
जाऊ दे सरपंच साहेब, माझं माझं एक
ए बोलो बोलो ते. हा
ए पांडे इकडे, ए इकडे येतो का?
मोबाईल हे करून टाका. मी दोन हजार रुपयाला मोबाईल ओपलं का?
ठीक आहे.
तो पाय येडगांड्या चालाय तिकडे.
ए पांड्या इकडे ए,
ए अर्धा पडाल त्याला
अय, इकडे ये.
इकडे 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 इकडे.
ए चुलबुल पांडे इकडे ये ना.
ते काय ते पैसे द्या परत येऊन टाक.
हो पैसे नाही माझ्याकडे
पैसे नाही म्हणजे काय लाता खायचे तुला?
पैसे. हा
लाता खायचे मारायचं काय याला? बोला.
त्याला मतदान कोणा मतदान
भाऊ मारू नका, सध्या तो गरीब घरातला माणूस आहे.
हा अरे मी कुठं श्रीमंत आहे?
पण पेले तुम्ही सरपंच आहे साहेब, या समजून जाऊ द्या.
हा.
गरीब गावचा माणूस त्यांचा द्या थोडस हे, त्याला आपण नंतर भेटू.
पैसे तुम्ही द्या, तुम्ही द्या.
पहिले मोबाईल ते हे करून टाक.
बरं, एक काम कर, ये पैसे धर मोबाईल.
हा मोबाईल, हा मोबाईल तुमचा, तुमच्या ताब्यात.
हा.
आणि तुम्ही बी नाही ना, अरे चोरे नको ना करीत जाऊ.
अरे चोऱ्या नव्हता त्यांना करेल.
भाऊ मी चोरी नव्हता करेल,
अरे ती गाडी दिली ती ना त्यात
नाही तू बरं ठीक आहे.
मी नाही ना दिला, पांड्यानं दिला ना त्या.
तो पांड्या येडा गांड्या पण तुला अकल पाहिजे ना.
आता पांड्या एवढ्या गांड्या त्या अख्ख्या गावाला माहिती, पण मग बिचारा रडत होता.
अरे ते आखे गावात त्यांना हेच करून ठेवलंय.
अरे उद्या मी रडल, मला त्यात करशील का तू?
देणार रे, देणार रे.
उद्या काल ती ग्रामसेवकाकडे गेला, त्याला काय म्हणलं माहितीये का?
काय म्हणला
अरे ग्रामसेवक ही ग्रामपंचायत माझ्या नावावर करतो येडा आहे.
ए बाबा
ती सरकाराची का ती का बाबा आपण ठेवली का?
मग याच्यात नाही आपण काय बोलू शकत.
आणि ते ल- मंदिरापासून ते लाईटी कोणा काढून नेलं?
हा?
ते येड गांड्यानच नेले ते.
रात्री चढेल होता वरती,
म्या म्या लावला ना मंडपाला आमचे
हं? ते
त्यानेच काढून नेलं.
मंडळाच्या डेकोरेशनला.
आयला ते केस घेतले या पाय रे.
मग
हाय गाईज, तर अ, आजचा हा व्हिडिओ आमचा एक फक्त काल्पनिक होता.
घाबरे अरे का पांड्याला नका बोलून देऊ, मी बोलल.
अरे ग हा आईची चुलबुल पांड्यानी तर.
मित्रांनो, हा आमचा व्हिडिओ हा आहे जग.
हळू हळू जाशील का?
कुठे गेला रे माकडा?
हळू बोल ना.
नीट पुढं राह ना, बोल पुढं, त्या सूचना दे त्यांना.
हा. अरे तू दे ना.
पांड्या तू पेताडे पण तू चांगलं आहे, दे सूचना दे.
तर नमस्कार मित्रांनो, कसं का होईना आपली गावरान कॉमेडी आहे, गावाकडच्या गोष्टी आहेत, अशा छोट्या मोठ्या गोष्टी होत राहतात, तर त्या कॉमेडीज मध्ये घ्या आणि तुम्ही हसाल हेच प्रयत्न आमचे राहणार आहेत.
हा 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 बरोबर. हा
हा.
Ghoti Brothers चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि दनादन व्ह्यू
आणि पांड्यापासून आहे ना एकदम सावधान राहा नाही का.
भावनो घंटा बिलकुल दाबायला विसरू नका.
द्या, जाऊ द्या, शेअर करा, शेअर करा, शेअर करा, शेअर.
आणा आणा पांड्याला.
पांड्या.